नव्हते ती मनानेच.
हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना.
ओढून जोडून.
नमस्कार. तर जम्पर शिवत होती भावा बहिणीनं, त्याच्यामुळं काही व्हिडिओ काय तुम्हाला टाकायला जमला नाही मला. तर शाळेसाठी भांडणं चाललेली इथं. तर आज ह्या लेकीचा माझ्या पहिला दिवस होता शाळेचा. कसा गेला?
चांगला.
पहाटेपासून उठून नटत होती शाळेत जायला.
कम्फर्टेबल वाटतं.
आणि आता लुगडं निसली या वडणीच.
कम्फर्टेबल वाटतं.
हा. म्हणजे इथं समजतं मला.
आणि हिच कसं झालंय, अपूर्वा शाळेत नव्हती गेली, तिची तब्येत खराब झालती. पण तिला शिमिनी शिमी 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 शिंबडी शिंबडी करून आहे ना, तिचं आहे ना कन्फ्युज व्हायला लागली शाळेचं जरा.
माझं डोकं.
शिमीनं म्हणजे इंग्लिश मधनं शाळा शिकायला आता लांब जावं लागतंय ना. आता इथं आमच्या गावात पण व्हायची वाटतं शाळा, 12वी पतोर व्हायची या. आणि आठवीतून आठवी पर्यंत मराठी आहे आणि नववी पासून शेमीनं व्हायची. तर आम्ही कन्फ्युज व्हायला लागलोय आता, डोकसं खाजवायला लागलं पिकलं की की आता नेमकी हिला टाकावी तर टाकावी कुठं? गावात टाकलेल तर सोपी आहे आणि लांब मग तिकडं 6 किलोमीटर जायचं म्हणल्यावर जरा अवघड आहे. <coughs> पण जर इथं ठेवायची म्हणलं तर ही वर्ष तिला मराठीतूनच शिकावं लागत.
मग शिकू दे की, एका वर्षाने काय होतंय?
आहे का?
जाऊ दे, लावते.
हा?
लावते.
जा जा मग इथंच. तिचा बाप म्हणतोय चांगली सटकावली म्हणजे शिकल चांगली, सटकावायच्या ठिकाणी.
तुम्ही सटकावा की घर रोज.
आम्हाला नसतो बाय टाइम सटकावायला, आमच्या माग लय उद्योग धंदा.
माझ्याकडे ते काम मी सटकावते.
आमच्या माग लय काम असतात भावा बहिणीनो, आणि कवा तिला सटकवत बसावं. झंपर शिवायचं माझ्या माग काम, व्हिडिओचं काम, बाकीचं बी हाईच, हे हाय ती हाय, आणि हिला कवा सटकवत बसावा. तिथं बोलायचं म्हणलं तरी डोक्यावर ताण येतो माझ्या तर. होय दादाच्या?
मग काय?
तू तर बघितलं.
जाऊ दे, तिच्या मनाने जिथं जाईल तिथं, पण चांगली शिकली पाहिजे. त्याचंही बरोबर आहे. मार भेटल्याशिवाय माणूस डोकं चालवीत नसतं.
अगं पण मार खाऊ खाऊ माणूस दणकट होत ना.
पप्पा पण लय मार खायचे ना मम्मी?
मग आपणच नीट नाटके शिकायचं, नीट नाटक हे करायचं.
पप्पा पण लय मार खायचे ना? शाळेत.
पप्पा लय मार खायचे, <laughs> लय जास्त खायचे ती.
मग डोकं का नाही चालवलं पप्पांनी?
हा.
त्यांचं डोकंच मार खाऊन खाऊन जास्त कमी झालं.
मग माणूस आहे ना जास्त मार खायला ना तर आहे ना माणसाचा अंग दणकट होतं. मग किती हाणलं तरी काय नाही होत.
बघा, अपूर्वाला सगळ्या गोष्टी माहित आहेत.
काय नाही होत, खरं सांगते मी.
आहे का?
म्हणजे मार खाऊ खाऊ ती धट झालेलं असतं ना, मग काहीच नाही होत, किती हाणलं किती काय केलं तरी.
पण शिक्षणाला डोकं चाललं पाहिजे ना.
हा मग चाल.
मग तेवढंच.
मग मी काय एवढी मोठी आहे का?
बर जा, तुझं आहे म्हणणं तर जा, इथं जा बाया, कुठं तुझ्या नादाला लागत बसावं.
मग काय
मी नाही नादाला लागायचं, सोडून देतो.
तिथं जवळ आहे म्हणून
तिच्या बापाचं म्हणणं आहे 6 किलोमीटर अंतरावर लावायची तिला. आणि माझं पण म्हणणं होतं, पण आता हिथं व्हायची सेमीतून म्हणल्यावर म्हणलं कशाला एवढा जीवाला त्रास करून घ्यायला. पण एवढं वर्ष तिला आहे ना मराठीतून शिकावं लागेल, पुढच्या वर्षीपासून व्हायची, 9वीपासून. तर तुम्हाला कसं योग्य वाटतंय भाऊ बहिणीने? आता आज शाळा भरली होती, आज काय गेली नाही. सरांचा बी फोन आलता, अपूर्वा शाळेत आली नाही.
मला माहित होतं येणार आहे म्हणून.
हा?
मला माहित होतं येणार फोन.
साडी शिक नेसायची प्रॅक्टिस चालू आहे. आता आम्हाला आहे ना उद्यापासून साडतच आहे ना लुगडं नेसून निघायचं या.
नाही बाया. चष्मा बिस्मा लावून. ती नाकातलं नथ आहे ना, ती नाकातलं आहे ना, त्याच्यावर साडी कशी दिसती बघावं लागल त्या मताने. शाळेत कार्यक्रम असत्यात, मग त्या कार्यक्रमाला साडी तर नेसावं लागल. मग साडी नेसल्यावर कसं दिसल?
मग ह्यांच्या शाळेत आता गॅदरिंग असणार बाया.
बाई आता ह्या वर्षी तर लय मोठी होईन बाई. आता लय शाळेत मुलं मुली आली.
बघा आता भावा बहिणीनं,
सहल तर 2-4 हजाराची जाईन आता.
असं तू जायची का सहलीला?
हा बघू आता.
मी जाणार आहे, आम्हाला लय मज्जा आली सहलीला.
मागच मला नाही अगं फिरणं सहन होत.
मला पण नाही फिरणं सण होत.
मम्मी, मला लय मज्जा आली अगं.
एक दिवसाची असली तर जाईन बाई, 2-3 दिवसाची असली तर मग नाही बाई.
आपल्याला पण फिरायला सहन होत नाही भावा बहिणीनो, तकलीफ होती, त्याच्यामुळे मी फिरत नाही कुठं.
हा अगं मग किती पैसे लागतात त्याला?
मम्मी, माझी सहल गेली ना तर मला पाठवायचं म्हणजे पाठवायचं म्हणजे पाठवायचं.
नाही म्हणजे नाही म्हणजे नाही.
हा. कॉलेजची जर
आता
तुम्हाला 2-3 हजार
सहल
कॉलेजला सहलीन फिली असतात होय, अभ्यास करा
मग
मंगल
अभ्यास.
असत्यात.
असत्यात ना,
मंगल बाई
असते ते
असत्यात.
2-3 दिवसाचे असतात की.
असते होय.
हा मग 3-3 आणि 4-4 हजार रुपये भरावं लागतात.
मग त्या लांब लांब जात्यात ते. हम्म.
अयो किती भरावं लागत्यात
तीन तीन आणि चार चार.
हा, आता त्या बायका पोराचेच किती भरले होते?
हा चार नाही बर का, पण 3.5 पर्यंत
4 का 5 हजार भरले होते.
बाया. त्याच्यात 15 दिवसाचा बाजार येईल, आपण खाऊन पिऊन
हा.
बर का. सहलीचे 5,000 बर का, आणि
टुनटुनीत राहू.
काय सहलीला बोंबलत हिंडायचं आणि यायचं मग.
म्हणजे कधी फिरायला गेले का मी? मला तर पहिल्यापासून कधी सहलीला नाही गेले.
ए, तुझं लगीन झाल्यावर जा. लगीन झाल्यावर, तू नोकरीला लागल्यावर जा.
माझं नाही तर.
हा, नोकरीला लागल्यावर.
आई बापाला काय त्रास देते हिंडायला?
होय मम्मी, नोकरीला लागल्यावर तिला कुठं टाइम भेटल तिला फिरायला जायला? म्हणजे कामातच दंग त्या इंजिनियर मध्ये शिर्डी.
मस असत्यात निघत्यात, सुट्टी काढायची बाया. उलट आम्हाला बी घेऊन जा, आम्ही बी आमच्या जिंदगीत फिराय नाही गेलो तुमच्यासाठी.
मग नोकरीला लागल्यावर नेईन फिराय तुम्हाला.
तुमचं पालन पोषण करायसाठी आम्ही तरी आमच्या जिंदगीत, तुझा बाप, केस पिकली बापाची, माझी केस पिकली, बाप वजी उचलतोय तिकडं, आईचं मुंडकं मोडून पडायला लागलं इथं मिशनीवर. आणि सहलीला चार चार आणि पाच पाच हजार घालवाय परवडल का? येडीव काढ काढू डोक्यावर ताण या लागला, केस पिकलं.
अगं अजून फी सांगितली नाही. अजून तर कॉलेजला नाही गेले मी, तोंड बी बघितलं नाही कॉलेजचं. तवरच हिने फी सांगितली 5,000 आणि तू तिकडे बोंबल्या लागली.
नाही ग, मला आहे ना ती बाय नाही का, ती म्हणलेली की 3000 रुपये भरायचे आमच्या सहलीत. मी म्हणलं तू जाणार आहे का? ती म्हणली नाही जाणार मी.
बघू बघू बघू, जर जात असली तर बघू.
ती गेलेली आहे आधीचीच. हा, तिच्या बायको शाळेत
होय भाऊ बहिणी,
माझी तर मी पहिला टाइम होता बाई, ती 2 दिवसाची सहल.
सहल होती तेव्हा. महाबळेश्वरला का कुठं चाललेली तेव्हा बघितलं.
बघू ना, गेली तर बघू.
मी जर एक दिवसाची असली तरच लाव बर का मला.
मी तर अजून कधी स्वप्नात बी सहल नाही बघितली. नाही, स्वप्नातच बघते रोज विमानात जाते, विमानात जाताना.
खाकी बाला विमानात जा.
अगं तुम्ही तरी स्वप्नात बघताय, पण आम्ही सपान सुद्धा बघितलं नाही.
बाई सहल जायची होती तर मी लई स्वप्न बघत होते, मी सहलीला गेलेले फिरते आणि काय सहलीला जाऊन आले आणि दुसऱ्या दिवशी दुखणंच येऊन पडले.
आम्हाला घेऊन जा उलट तुम्ही फिरायला, आम्हाला आमच्या जीवाला बी फिरू वाटतंय.
तुझ्या वाणी गंमत झाली बाई मम्मी माझी. तू गेलती नव्हती बाई शिर्डीला आणि दुखणंच येऊन पडली.
ती काय मग कवा बाप जन्मी आपल्याला फिरायची माहितीच नाही, मग तसं होतं.
बारकाल्या पोरांना नाही काय कळत, उलट्या करते त्यांची एसटीत.
इकडं लईच मेकअप चाललाय मकडू मकडूच. निऱ्या काय चालल्यात, साडी काय चालली. जत्रा आली जत्रा आता भाऊ बहिणीनं आमच्या इथली खाकी बाबाची.
मी नुसतं बघून येणार, फिरून काय घेणार नाही. मी घेतलंय गावातच
खाकी बाबाची आता महिनाभर, एक महिनाभर जत्रा.
बिर्याणी खायला.
ये
मम्मी मला
मम्मी होय मम्मी, मागच्या वाणी पैसे देईन मी, लय खरेदी करीन.
आता कुणाला एक रुपया बी मी देणार नाही.
मम्मी, फक्त मला खेळण्यात मिक्की मागच्या वेळेस मी नव्हती गेले.
हा काय त्या खेळण्याला 50 आणि 60 रुपये घेताय, परवडत नाही तसलं खेळणं
नाही बाया, खेळण्यात नाही खेळण्यात नाही.
जपानमध्ये.
लेकरांचं बारक्या मला तर आवडतच नाही.
नाही जायचं म्हणजे जायचं.
मला खेळाय मम्मी काय केलं नाही ग.
काय नसतं त्या मिकी माऊ मध्ये उड्या हाणायच्या आणि यायचं महागारी.
दादाच्या बसली चिता घेती.
बसले मग आता काय करायचं, यायना बी फोन लावला तर फोन उचले ना.
हा. येते आल, येते आल, थांब.
हा ना.
चला भाऊ बहिणीनं.
आले म्हणजे बरं माणसाला जीव लागत.
जम्पर शिवायचं काम चाललंय हो का माझं. आताची एक हो का ह्यो शिवला जम्पर मी आता. आता आता हे कापलेले गठुडे आहेत, ते शिवायचे ती मला कसल्या परिस्थितीत आज शिवायच्यात. संध्याकाळी जागरण का करीन आणि जम्पर शिवीन.
थांब मी लावते.
त्यात खोकल्याने सर्दी घालावली मी.
इकडं दे ना, मी निऱ्या घालते काही साईडला
मला निऱ्या बिऱ्या काय नाही.
सर्दी एका दिवसात घालावली का नाही?
वड वड.
नाकातली नळी वडू वडू.
तिचा गुण आहे हा. गुण आहे तिचा.
मी जर सर्दी जर आली ना तर मी घाळच पडत नाही नाकातलं नळकुंड वडायला अजिबात नाही.
दे ना.
मला घागरा करायचा.
एका दिवसात
मला लय कंटाळा येतो ते नाकाला
असला कसला घागरा?
मी गळ्यातच बांधून ठेवते.
लावायचं सुद्धा.
हा, उशाला असती माझ्यासारखी नाकातली नळी.
मला आहे ना, मला आहे ना दुखणं आलं ना काय सुचतच नाही. म्हणजे मला आहे ना हात सुद्धा उचलायचा कंटाळा येतो.
चला हो का आता आम्ही बसलोत. आता मी शिवती जम्पर, ह्या मारत्याल माया संग गप्पा. आणि अपूर्वाचं काय नियोजन, अपूर्वाचं तर म्हणणं आहे बघा हो का इथं शाळेत जायचं, पण बघू आता कुठं लावायची ठरवू आता भाऊ बहिणींनो. तुमचं काय म्हणणं आहे ते बी सांगा कमेंटमध्ये.
घागरा बाया.
म्हणजे अपूर्वाच्या जीवात जीव येईल तिच्या म्हणण्यानुसार.
ये इकडं, मी घागराला पिन करून देते.
आता विद्यार्थ्यांचं पण विचार घ्यावं लागतात ना की बाबा कुठं जायचं शाळेत, कुठं नाही जायचं. आता विद्यार्थी तर म्हणतंय इथंच जायचंय मला शाळेत, नाही तर व्हायचं त्या मग हॉस्टेलला टाकल्यावर कसं हातातलं काम टाकून पळावं लागायचं, त्यातली गमत. आधीच विद्यार्थी लय नेबळा आहे बघा आमचा. पोलीस जरी धाकधुकीचं जीवन झालं ना तरी विद्यार्थ्याला दुखणं येतं आमच्या. काय सांगावं, हाय ती बरं आहे. आमचा विद्यार्थी दोन गोदाड्या घेऊनच झोपतोय मग. आज शाळेतच नाही गेलं.
तुला कसं सहन नाही होत, तुला कसं सहन नाही होत धाक दुःखाचं जीवन असल्यावर, तसं मला काहीच नाही होत सहन तसलं.
हा. बर.
म्हणजे काय असं डोक्यावर वजन घेऊन हिंडल्यावानी.
धावपळीचं जीवन, धावपळीचं जीवन सहन होत नाही भाऊ बहिणी.
दे ना, मी नेसते साडी तुला.
तर चला भाऊ बहिणीनो, घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. ए भास्कर, साडी नेसायची ए राणी.
अय नजर लाग नाही राणी.